नमस्कार, मी मीरा. मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 5 किलोचे बटाटा चिप्स बनवू. सर्वात आधी 5 किलो बटाटे घेऊ, त्याची आपण पूर्ण साल काढून घेऊ. त्याला थोडेफार काळे डाग असतील ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि बटाटे त्याची साल काढून आपल्याला ते पाण्यामध्येच ठेवायचे आहेत. नंतर बटाटे एका ताटामध्ये पाणी घ्यायचं, खिसणी घ्यायची, या पद्धतीने आपल्याला चिप्स तयार करायचे आहेत. चिप्स तयार करताना जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम साईजचे आपल्याला चिप्स तयार करायचे आहेत. जर आपण चिप्स एकदम पातळ जर बनवले तर ना आपण जेव्हा चिप्स तळतो ना त्यावेळेस तेलात टाकताच ते करपून जातात. त्यामुळे आपल्याला मीडियम साईजचे चिप्स तयार करायचे आहेत. आम्ही आलेलो आहोत गावाकडे आणि गावाकडेच बनवलेली आहे ही रेसिपी. गावाकडची रेसिपी आहे, तुम्हाला कशी वाटली ना कमेंट करून नक्की सांगा बरं का. हे बघा, या पद्धतीने ना आम्ही बटाटे खिसून घेतलेले आहेत. हे बघा, आता ना आपण हे 2 ते 3 पाण्याने चिप्स मस्त स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा, मस्त मी पाण्यामध्ये मिक्स करून घेत आहे. हे बघा, या पद्धतीने मी सगळे बटाटे खिसून घेणार आहे. मस्तच, खूप सोपी, झटपट आणि मस्तच रेसिपी आहे. बघा, हे बघा, या पद्धतीने ना मी 5 किलो बटाटे खिसणीने खिसून घेतलेले आहेत आणि तुम्ही चिप्स बघू शकता, या पद्धतीने आपले चिप्स तयार झालेले आहेत. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. आता हे चिप्स मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण लगेच ते शिजून घेऊ. पातेल्यामध्ये भरपूर पाणी घेतलेलं आहे. आता आपण चवीनुसार मीठ घेऊ. तुम्हाला जर याच्यामध्ये तुरटी मिक्स करायची असेल तर लगेच याच वेळेला तुरटीचा खडा तुम्ही पाण्यामध्ये फिरवून घेऊ शकता, पण आम्ही तुरटीचा वापर इथे केलेला नाही. मस्त चुलीवर आपण आज चिप्स शिजून घेणार आहोत. पाण्याला लवकर उकळी येण्यासाठी त्याच्यावरती झाकण मांडलेलं आहे. हे बघा, मस्त पाण्याला खळखळ उकळी आलेली आहे. लक्षात ठेवा, पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला पाण्यामध्ये चिप्स मिक्स करायचे आहेत. हे बघा, पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये चिप्स मिक्स करून घेतलेले आहेत. मस्तच. आता गावाकडे आपण हे चिप्स चुलीवरच शिजून घेत आहोत. तुम्ही जर गॅसवर शिजून घेत असाल तर तुम्हाला चिप्स शिजवण्यासाठी कमी जास्त वेळ लागू शकतो. आपल्याला चिप्स जास्त मऊसुद्धा शिजून घ्यायचे नाहीत, फक्त 50% आपल्याला हे चिप्स शिजून घ्यायचे आहेत, म्हणजे अर्धवट चिप्स आपल्याला शिजून घ्यायचे आहेत.
हे बघा, मस्त मी चुलीवर हे चिप्स शिजून घेतलेले आहेत. भरपूर चिप्स आहेत, 5 किलोचे भरपूर चिप्स तयार होतात. हे बघा मस्तच. पण गॅसवर जर शिजून घ्यायला गेलो तर याला वेळ फार लागतो, पण चुलीवर मात्र हे लवकर शिजून तयार होतात. 25 ते 30 मिनिटातच आपले हे बटाट्याचे चिप्स बनून तयार झालेले आहेत. हे बघा, छान मिक्स करत 25 ते 30 मिनिटं हे बटाट्याचे चिप्स मी शिजवून घेतलेले आहेत. ह्याच्यापेक्षा जास्त वेळ हे शिजवून घेतलेले नाहीत. बटाट्याचे चिप्स फार लवकर शिजतात. ते शिजले का कसे हे कसं चेक करायचं, एक चिप्स घ्यायचा आणि त्याला नख टोचून बघायचं. जर नख अर्धवट टोचलं तर मग समजायचं की आपले चिप्स शिजलेले आहेत. जास्त मऊसुद्धा आपल्याला हे चिप्स शिजवून घ्यायचे नाहीत. 25 ते 30 मिनिटात आपले बटाट्याचे चिप्स बनून तयार झालेले आहेत. हे बघा, आता आपण चिप्स हे बाजूला काढून घेऊ. तर चिप्स बाजूला काढण्यासाठी मी ते मोठी चाळणी घेतलेली आहे. हे बघा, या पद्धतीने आपण चाळणीमध्ये चिप्स घेणार आहोत. मस्त कडकडीत उन्हाळा आहे आणि चुलीवर सुद्धा हळई लागत आहे, म्हणून मी हे थोडी चाळणी बाजूला ठेवलेली आहे आणि या पद्धतीने हे बघा बटाट्याचे चिप्स बाजूला काढून घेत आहे. मस्त चाळणीमध्ये बटाट्याचे चिप्स काढले ना म्हणजे त्याच्यामध्ये जे काही थोडंफार पाणी असेल ते निथळून जातं. आता गावाकडे भरपूर ऊन आहे आणि हे चिप्स एकाच दिवसात वाळून तयार झालेले आहेत. जर तुम्ही फॅनखाली सुकवत असाल तर 2 दिवस सुकावे लागतात. हे बघा, या पद्धतीने ना मस्त मी स्वच्छ कापड घेतलेला आहे आणि त्या कापडावरती हे आपण बटाटा चिप्स या पद्धतीने एक एक घेऊन वाळू घातलेला आहे. हे बघा, या पद्धतीने ना 2 बाजा आपले बटाट्याचे चिप्स बनून तयार झालेले आहेत. या पद्धतीने मी वाळू घातलेले आहे. मंडळी, गावाकडची रेसिपी आहे आणि व्हिडिओ फार मेहनतीने बनवलेला आहे. तुम्हाला जर आवडली ना तर आपल्या रेसिपीला लाईक करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही 5 ते 6 तासात या पद्धतीने आपले बटाट्याचे वेपर्स बनून तयार झालेले आहेत. किती मस्त आणि पांढरे शुभ्र बनून तयार झालेले आहेत. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत. आजची रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.